Maharashtra तले काही सतार निर्माण करणारे उत्पादक जे आहेत ते येऊन भेटले आणि त्यांनी त्यांच्या काही समस्या मांडल्या. समजा 100 तानपुरे वर्षाला निर्माण होत असतील तर 60 तानपुरे हे परदेशात जातात. तर त्यांनी सांगितलं की आम्ही पाठवतो तो खरी, पोस्टाने पाठवतो, परंतु तिथे जर काही दुरुस्तीचा विषय आला, एखादी तार तुटली किंवा तिथलं हवामानही वेगळं आहे, त्याचा काही परिणाम झाला तर त्यांना दुरुस्ती मिळत नाही. अल्ताफ मुल्ला म्हणून तिथला एक खूप चांगला सतार निर्माता आहे. तर या अल्ताफने मला सांगितलं, तुम्ही आत्तापर्यंत कलाकारांना पाठवता परदेशात, कधीतरी कारागिरांनाही पाठवा ना, आम्ही तिथे कॅम्प लावू दुरुस्तीचे, प्रशिक्षणाचे. माझा टेन्युअर संपण्याच्या कालावधीच्या पूर्वी त्यासाठी जे धोरण होतं त्या धोरणामध्ये बदल केला. आता सरकारी अधिकाऱ्यांना हे पटलं नाही, त्यांनी विरोधही केला एक प्रकार की असं कसं पाठवू आपण, मग तबलावाले पण म्हणतील, मग म्हटलं तर काय बिघडलं. भारतीय परंपरा जर परदेशात जिवंत राखायच्या असतील तर आपल्याला हे केलंच पाहिजे. आता आम्ही कारागिरांनाही पाठवतो आहोत. बदलत्या परिस्थितीला अनुलक्षून आपल्याला धोरणातही बदल करावे लागतात.